आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिचा मुलगा 10 वर्षाचा होता आणि तिचा घटस्फोट झाला आणि तिला एका रात्रीत घर सोडावं लागलं. ही अभिनेत्री लहानपणापासून मालिकेत काम करत असली तरी ती कुठेतरी नवऱ्यावर अवलंबून होती. नवऱ्यासोबत वादविवाद सुरू असताना तिला कित्येक रात्र झोप यायची नाही. तिच्या मागे घरी मुलाला कोण सांभाळणार असा प्रश्न तिला पडलेला होता. आपल्या मुलासाठी तरी आपण एकत्र राहूया असं जाऊन नवऱ्याला सांगावं असं तिला कुठेतरी वाटायचं. पण मग अशा वेळी तिचा 10 वर्षाचा मुलगा तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला आणि मग तिनं जगाचा विचार करणं सोडून दिलं. ती खंबीरपणे उभी राहिली आणि तिनं मालिका विश्वात स्वतःची स्वतंत्र ओळख बनवली. सिंगल मदर म्हणून एका मुलाचा सांभाळ करताना तारेवरची कसरत होते. सगळ्या गोष्टी या आर्थिक गोष्टींवर अवलंबून असतात. पण या अभिनेत्रीला आता प्रेमात पुन्हा एक संधी देऊया असं वाटत नाही, कारण तिचा रिलेशनशिपवरच विश्वास उरलेला नाही. ही अभिनेत्री आहे तारिणी मालिकेतील niyati rajwade. नियतीला आपण लेक माझी दुर्गा या मालिकेत पाहिलं आहे. सध्या नियती 45 वर्षाची असून तिचा अजूनही संघर्ष सुरूच आहे. तिनं मराठी तसंच गुजराती नाटकांमध्ये काम केलंय. नियतीला एका रात्रीत घर सोडावं लागलं आणि भाड्याच्या घरात राहावं लागलं. काम करताना तिच्या मागे तिच्या मुलाचा कोण सांभाळ करणार असा प्रश्नही तिला पडला होता आणि म्हणूनच परत नवऱ्याकडे जावं असा विचारही तिच्या मनात आला होता. पण यावेळी तिच्या 10 वर्षाच्या मुलानं तिची साथ दिली. घटस्फोट झाला त्यावेळी तिचा मुलगा 12 वर्षाचा झालेला. आता तिचा मुलगा हेच तिचं संपूर्ण विश्व आहे. नियतीला आता पुन्हा लग्न करायचं नाही. नियतीला आपण लंडनचा जावई यांसारख्या चित्रपटांमध्ये पाहिलं आहे. नियतीला आजवर अनेकांनी सिंगल मदर म्हणून देखील हिणवलंय, रंगामुळे देखील हिणवलंय. पण आज ती खंबीरपणे उभी आहे. फक्त अभिनेत्री म्हणूनच नाही तर ती एक बिझनेस वुमन देखील आहे. नियतीला आपण फू बाई फू, कॉमेडी एक्सप्रेसमध्ये प्रेक्षकांना खळखळून हसवताना पाहिलंय. पण अनेकदा अशा हसणाऱ्या चेहऱ्यामागचं सत्य काहीसं वेगळं असतं. तर मग niyati rajwadeला तुम्ही कोणत्या मालिकेसाठी ओळखता हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.